सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishy या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज 18 एप्रिल 2025. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 8:01 ते सकाळचे 9:26 पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे 12:18 ते रात्रीचा 1:44 पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. कुंभ, शुक्रवार, एप्रिल 18, 2025 रोजी आज तुम्ही कोणत्याही विरोधावर सहज विजय मिळवाल. आजचा दिवस ते काम करण्यासाठी खूप चांगला आहे जे तुम्ही बऱ्याच काळापासून करण्याचा प्रयत्न करत आहात, कारण आज तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. आज तुमचा सर्वात महत्त्वाचा बॉस यश तुमच्या पायांचे चुंबन घेईल. दुःख आणि घर आणि नातेसंबंधांच्या चिंतेमुळे तुम्ही विचार करण्यासाठी थोडा वेळ काढाल. तुमचे विचार आणि स्वप्ने शब्द, चित्र किंवा गाण्यात व्यक्त करा. बरे होण्यासाठी वेळ काढा, जेणेकरून येणाऱ्या दिवसात तुम्ही नवीन सुरुवातीसाठी तयार असाल. तुमच्या भावना इतरांसोबत शेअर करा आणि त्या समजून घेण्याचा प्रयत्न करा. आज तुमची प्राथमिकता कुटुंबाला असेल. जर तुम्ही हा मनोरंजक आणि अद्भुत वेळ मोकळेपणाने जगत असाल तर तुमचे शब्द विचारपूर्वक वापरा, कारण तुमच्या बोलण्याने कोणाचे तरी मन दुखू शकते. आशाला तिच्या कौशल्याचा आणि क्षमतेचा नोकरीच्या ठिकाणी फायदा होईल, पण त्यांना अधिक मेहनत करावी लागेल. आज व्यवस्थांच्या दरम्यानही तुम्ही तुमच्या प्रेम जीवनासाठी वेळ काढू शकाल. तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत डेटवर जाऊ शकता. तुमची सासू रोमॅन्टिक असेल आणि तुमच्या घराच्या सजावटीवर काही पैसे खर्च करून तुम्हाला आज फायदा होईल. तुम्हीही सहकारी आणि कर्मचाऱ्यांकडून प्राप्त होईल. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी ते चांगले राहील. राज्यकारभार आणि सत्तेचा पुरेपूर लाभ तुम्हाला मिळेल. कौटुंबिक मालमत्तेबाबत काही वाद चालू असल्यास तुम्हीही दूर जाताना दिसतायत. विचार न करता कोणत्याही कामात अडकू नये. तुमचा प्रियकर फक्त याच गोष्टीची विनंती करू शकतो आणि तुम्हाला ती नक्कीच पूर्ण करावी लागेल.
काही धार्मिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. अविवाहित लोकांच्या आयुष्यात काही पाहुणे येत असतील. या राशीच्या लोकांची गतिशीलता आणि आकर्षक व्यक्तिमत्व कायम राहील. तुमच्या योजनांना आकार देण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. तो वेळ सर्जनशील आणि वैयक्तिक कामासाठी काढण्याची खात्री करा. यामुळे तुम्हाला मानसिक शांतीही मिळेल. खोल आर्थिक संबंध दृढ होतील. तुमचा आतला आवाज ऐकण्याची हीच वेळ आहे. निर्णय घेण्यापूर्वी तुमच्या आंतरिक शांततेवर आणि शहाणपणावर विश्वास ठेवा. हीच वेळ आहे स्वतःला समजून घेण्याची आणि आपल्या उद्देशाच्या शोधात पुढे जाण्याची. तुमच्या हृदयाने आणि मनाने सत्य ओळखा, कारण तुमच्या जीवनात तेच सर्वात महत्त्वाचे आहे. कामरानचे ज्ञान आणि समज वापरा. कोणत्याही कठीण परिस्थितीतून जात असताना तुम्हाला मार्गदर्शक आणि योग्य दिशा मिळेल. खोल विचार आणि संवेदनशीलता. ZTV Russia एक उपाय शोधू शकतो आणि मार्ग लिहू शकतो. खबरदारी, तरुणांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळण्यासाठी काही काळ प्रतीक्षा करावी लागेल. दुहेरी व्यक्तिमत्व असलेल्या लोकांवर कधीही विश्वास ठेवू नका. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासाबरोबरच इतर उपक्रमांचीही माहिती मिळाली. लव्ह लाईफबद्दल बोलायचे झाले तर काही वैयक्तिक कारणांमुळे पती पत्नीमध्ये काही मतभेद असतील. धैर्याने समस्या सोडवा. प्रेमप्रकरणातही गोडवा राहील. सध्याचा काळ रोमॅन्टिक वातावरणासाठी चांगला नाही आणि तुमचा वेळ टीव्हीवर जात आहे. विवाहित जोडपे थोड्याशा प्रयत्नाने त्यांच्या नात्यात कमी होत चाललेले प्रेम पुन्हा जागृत करू शकतात. तुम्हाला वाटेल की प्रेम तुमच्यासाठी खूप जबाबदाऱ्या निर्माण करत आहे. हीच समस्या तुम्हाला त्रास देत आहे, परंतु धीर धरा आणि हेच आहे. खुली फेरी संपेपर्यंत शांत आणि शहरापासून दूर राहणारे चुलत भाऊ, मेहुणे आणि भावज एखाद्या सहकार्याला भेटून त्यांना मार्गदर्शन करू शकतात. तुमच्या प्रेम जीवनाबाबत काही विशेष निर्णय घ्याल. आज येणारे काही दिवस रसिकांसाठी मजेशीर असणार आहेत. तुमच्या छंदांकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही आनंदी राहिलात तरच तुम्ही तुमच्या जोडीदाराला आनंदी ठेवू शकाल. तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवणे हे आज तुमचे प्राधान्य आहे का? तुमच्या सर्वांशी बोलल्यानंतर लोक त्यांच्याकडे येतील. तुमच्या जोडीदारावर तुमचे प्रेम प्रत्येक प्रकारे व्यक्त करा. यामुळे तुमचा आणि तुमचा जोडीदार यांच्यातील बंध दृढ होतील. आता दोघेही मिळून काहीतरी जादुई गोष्ट सांगू शकतात. बोलूया. व्यवस्था निर्माण करण्यात अडचण आल्याने आज कामात काही संदिग्धता येऊ शकते. आपल्या प्रियजनांचा सल्ला ऐका आणि आपल्या भावना देखील व्यक्त करा.
घरातील कामामुळे तुटलेल्या वस्तू दुरुस्त करणे हे देखील आज तुमचे प्राधान्य आहे. तुमची कौशल्ये विशिष्ट यादीप्रमाणे पॉलिश करा. ऑफिस आणि घर दोन्ही तुमचा वेळ मागतात. दोन्ही ठिकाणी शांतता हवी असेल तर संतुलन राखा. तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवण्यापेक्षा आज तुमच्यासाठी काहीही महत्त्वाचे नाही. तुमचे कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवा, तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करा आणि आज तुमचे ध्येय साध्य करा. तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तुम्ही यापूर्वी काम न केलेले चित्र पहा. आज केवळ अन्वेषण महत्त्वाचे असेल. तुम्हाला राग येऊ शकतो. जर तुम्ही तुमची नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर आजचा दिवस खूप शुभ असू शकतो. तुम्हाला लवकरच एक नवीन नोकरी मिळेल, नवीन कार्यालयात एक भूमिका मिळेल आणि गुंतलेल्या क्रियाकलापांशी जुळवून घेण्यास सक्षम असाल. प्रभावशाली आणि अनुभवी लोकांची गती. तुम्ही तुमच्या व्यवसायात केलेल्या बदलांशी संबंधित धोरणांची तात्काळ अंमलबजावणी करा, अशी महत्त्वाची माहिती मिळाली. नोकरदार लोकांना काही कारणाने अपमानास्पद परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. आयेमध्ये अडथळे येतील आणि मुलांशी वाद होण्याची शक्यता आहे. घरात वाद होण्याची शक्यता आहे. दुखापतीमुळे सोनालीच्या व्यवसायातही मंदी येण्याची शक्यता आहे. नोकरीत तणावपूर्ण वातावरणात काम करावे लागेल. ती बोलते. वार्षिक आणि संतुलित आरोग्य राखणे महत्त्वाचे आहे. ध्यान आणि योगामुळे तुमचे मानसिक आरोग्य सुधारेल आणि मनःशांती तुमचे एकंदर आरोग्य सुधारेल. यावेळी स्वतःचे ऐका आणि समाजाला तुमच्या गरजा पूर्ण करू द्या. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यास लाल चंदनाचा तिलक लावावा. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.